आणखी एक मोठी बातमी ती म्हणजे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आज बीडच्या मकोका न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवादाची शक्यता आहे. कराडच्या संपत्ती जप्त करण्याबाबत या अर्जावर सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, जसं तुम्ही उल्लेख केला की संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज सुनावणी पार पडणार आहे, सुनावणी संदर्भात काय अधिक अपडेट?
नक्कीच जर आपण बघितलं तर आज तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी सुनवाई होणार आहे विशेष मकोका न्यायालयात. वाल्मिक कराड यांचे दोषी मुक्त अर्जावर हे आज युक्तिवाद होऊ शकतो हे शक्यता आहे. वाल्मिक कराड यांची संपत्ती जप्त करण्याबाबत जे अर्ज करण्यात आली होती त्याची त्याच्यावर एक सुनवाई आज युक्तिवाद होऊ शकते. विशेष म्हणजे आज उज्ज्वल निकम या सुनवाईला येतील का नाही आपल्याला हे साडे अकराच्या नंतरच कळेल की ते येणार आहेत का नाही. आणि विशेष म्हणजे आता जे वाल्मिक कराडचे वकील होते किंवा दुसरे आरोपीचे वकील होते त्यांनी तर सरकारी वकिलांना तर काही पुरावे मागितले होते, काही डिजिटल एव्हिडन्स जे सादर करण्यात आले होते, जी कॉपी मागितली होती ते आज देण्यात देण्यात येणार आहे का ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि आजच्या सुनवाईत नेमकं काय होतंय हे आपला हे महत्वाचं आपल्याला बघावं लागेल. अंकिता.
निश्चित आमिर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.